नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. जवळजवळ वादळाचा धोका हा टळलेला दिसून येतो असा अंदाज आहे. का तर कमी दाबाचं क्षेत्र जे अरबी समुद्रात जायचं होतं, जिथं डीप डिप्रेशन हे वादळ तीव्रता होणार होती, ती सध्या दिसत नाही आहे. का पूर्वेस परत ते सरकताना दिसत आहे, म्हणजे महाराष्ट्रातच कमी दाब परत निर्माण नव्याने तयार झालेला दिसून येतोय. आता तुम्ही बघतच आहात, सध्या मुंबई, बेळगाव ह्या पुण्या साईडला ह्या साईडला कमी दाबाचं क्षेत्र आहे जालन्याच्या परिसरामध्ये. आणि तिथून पुढे हळूहळू मार्गस्थ, पहिला हे मॉडेल दाखवलं होतं अरबी समुद्रात जाईल आणि तिथं वादळ तयार होईल, पण हेच मॉडेल आणि सांगतं की ते परत एकदा महाराष्ट्रातच अंतर्गत जाताना दिसत आहे. सांगली म्हणजे रत्नागिरीच्या आसपास ते कमी दाबाचं क्षेत्र बिंदू दिसतो आणि तिथून हळूहळू का अरबी समुद्रात न जाता ते परत रत्नागिरीपर्यंत स्थिर राहून आणि तिथून खाली द पूर्वेकडे सरकताना दिसत आहे. साधारणतः पूर्वेकडं सरकताना इकडे अकलूज, सातारा या परिसरात तो सरकताना दिसत आहे. चक्राकार स्थिती दिसते व कमी दाबाचं क्षेत्र जे पूर्वेकडं सरकताना दिसतंय. त्याचं कारणही तसंच आहे. का तर बंगालच्या उपसागरामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं आहे आणि तिथं ते ते वारे किंवा बाष्प तिथं खेचत आहे, ते वारे खेचत आहे. त्यामुळे त्याचा परिणाम म्हणून ह्या अकोला साईडला म्हणजे परत एकदा महाराष्ट्रात कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालेलं दिसून येतं. आणि ह्याचा परिणाम असा होतो, महाराष्ट्रात पाऊस जास्त काळ टिकून राहण्याची शक्यता दिसत आहे. साधारण सोलापूर, अकोला, सातारा, विजापूर ह्या पट्ट्यात कमी दाबाचं क्षेत्र व चक्राकार स्थिती एक दोन दिवस स्थिर राहणार आहे. त्यामुळं पावसाचा अंदाजही जास्त म्हणजे पडण्याची शक्यता आहे. का तर पूर्वेकडून पश्चिमेकडून जे बाष्पयुक्त वारे येणार आहेत ते सांगली, सातारा, सोलापूर, पा विजापूर ह्या साईडला खेचले जाणार आहेत आणि तिथे मोसमी पाऊस पडल्यासारखाच एकटा पाऊस पडणार आहे. सांगली, रत्नागिरी, सांगली, विजापूर, परत सातारा, अकोला, सोलापूर परिसरामध्ये. तिथून पूर्वेकडे जाईल तसं गडगडाटी पाऊस तयार होणार आहे. त्यामध्ये बीर बीड आहे, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, लो लोणार, पुसाड, अकोला, अमरावती, यवतमाळ ह्या भागातून गडगडाटी पाऊस म्हणजे उत्तर महाराष्ट्रामध्ये गडगडाटी पाऊस होण्याची शक्यता दिसून येते.
एकंदरीत पाहता वादळाचा जरी धोका जरी टळला असता टळला असला तरी पाऊस हा लांबणीवर जाणार, म्हणजे लांबणीवर म्हणजे उघडा उघडाच्या स्थितीत पाऊस नाही आहे, तो लांबणीवर जायची शक्यता आहे. कारण ते कमी दाबाचं क्षेत्र तयार झाले आहे बंगालच्या उपसागरामध्ये. दोन्ही बाजूनी जे कमी दाबाचं क्षेत्र झालेलं आहे त्या कमी दाबाच्या क्षेत्रामध्ये पश्चिमेच्या कडचे जे कमी दाबाचे क्षेत्र महाराष्ट्रामधून जाऊन मिसळणार आहे, ज्यावेळी ते मिसळेल त्यावेळी पावसाचा जोर कदाचित कमी होण्याची शक्यता आहे. पण ह्याचा परिणाम म्हणून मान्सून ते एक तारखेला मा केरळमध्ये यायचं होतं, ते जरा लवकर मान्सून येण्याची शक्यता वाटत आहे. जसं की महाराष्ट्रामध्ये चार पाच तारखेला मान्सून येणार होता, ते लवकरच येण्याची शक्यता वाटत आहे. आणि इकडे पावसाचा अंदाज जरी घ्यायला गेला तर अकोला, सोलापूर, सांगली, विजापूर या भागात <clears throat> रिपरिप पाऊस म्हणजे मोसमी पाऊस असल्यासारखा पाऊस असणार आहे. आणि अकोला परिसरातून लातूर, बीड, नांदेड ह्या परिसरात गडगडाटी पाऊस असणार आहे. सोलापूरच्या उत्तर भागातून नगर परिसरातसुद्धा गडगडाटी पाऊस असणार आहे. बीड परिसर, नगर परिसर तसेच लोणार, पुसाड, आदिलाबाद ह्याही भागात काही अंशी कडकडाटी पाऊस व काही अंशी रिपरिप पाऊस असणार आहे. म्हणजे पावसाची रिपरिप ही राहणार आहे. चिटका पाऊस म्हणतो आपण तसा पाऊस राहणार आहे. विदर्भ पट्ट्यातसुद्धा पावसाने जोर धरेल असं दिसून येतं आहे. नागपूर, विदर्भ ह्या पट्ट्यातसुद्धा पावसाची रिपरिप राहणार आहे. जास्तीत जास्त पावसाचा जोर दापोली, रत्नागिरी, सातारा, सांगलीचा पश्चिम भाग, गोव्या साईडला सिंधुदुर्ग परिसर ह्या भागातून पावसाचा जोर कायम टिकून राहिलेला आहे असं दिसून येतं. सिंधुदुर्ग पट्ट्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस राहणार आहे. सांगलीपर्यंत, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रापर्यंत पावसाचा जोर चांगला टिकून राहील. व इकडे पूर्वेकडे विदर्भ साईडला गडगडाटी पाऊस अमरावती, गोंदिया, नैनपूर, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली ह्या भागातून गडगडाटी पाऊस होण्याची शक्यता आहे. एकंदरीत चोवीस तासात पाहायला गेलं तर सातारा, रत्नागिरी, सांगलीचा पश्चिम भागातून सिंधुदुर्गपर्यंत मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तिथून पुढे अठ्ठेचाळीस तास पाहायला गेलं तर दापोली, रत्नागिरी, सांगली परिसर, मुंबई, अहमदनगर परिसर, सिंधुदुर्ग परिसर, नाशिक, पालघर परिसर अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. एकंदरीत पावसाचा जोर कायम आहे, त्यामुळे पाऊस उघडण्याची शक्यता थोडीशी आता लांबणीवर पडलेली दिसून येते. तिथून दोन तीन दिवसांनी पुढे पाहायला गेलं तर हाच जोर पूर्वेकडे थोडासा सरकणार आहे आणि पूर्वेकडे सरकून साधारणतः सांगली, सोलापूर, अकलूज परिसर तसेच इकडे बीड, अहमदनगर परिसर ह्याही भागात मुसळधार ते अति नगर ते परिसरात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तिथेही हवेची द्रोणीय स्थिती निर्माण होणार आहे, कमी दाबाचं क्षेत्र तयार होणार आहे आणि त्यामुळे तिथं पण पाऊस मध्य महाराष्ट्रामध्ये वाढण्याची शक्यता आहे. चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक करा, चला ऑल या बटनावर क्लिक करा नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी. सध्या परिस्थिती पाहता पावसाचा जोर कायम आहे. दापोली, रत्नागिरी, सातारा, अकलूज परिसरात, सोलापूर, लातूर, पुणे, मुंबई, अहमदनगर, बीड तसे उत्तर भागातून.